कुष्ठरोगग्रस्त आदिवासी गहिनामायसाठी प्रवाहा विरोधात पोहण्याचा प्रयत्न धाडसी असला तरी अख्खे वळवाडी गाव अंगावर घेण्याचे धाडस बंडूकाकांच्या अंगलट येण्याची वेळ येऊ नये. प्रथमदर्शनी बंडूकाका यांनी मांडलेली भूमिका योग्य वाटत असली तरी गावकऱ्यांनी केलेल्या आरोपांमुळे त्यात राजकारण घुसले आहे असे दिसते. या आरोप प्रत्यारोपात आदिवासी गहिनामाय आणि तिचा कुष्ठरोग बाजूला पडला असून स्थानिक राजकारण उफाळून आले आहे असे दिसते. या चिखलफेकीत आदिवासी महिलेचा मार्ग सुकर व्हावा अशी अपेक्षा आहे.
तुमचं नाव काय आणि तुम्ही इथं जे आले तुमचं नेमकं काय प्रकरण आहे आणि काय मागणी?
माझं नाव नंदिनी नंदिनी पाटील. मी नानाजींची सून आहे, काळू पुतळा फॅमिलीची मेंबर आहे आणि आम्ही गाव मुद्द्यावरून इथं आलेलो आहे. फक्त गाव मुद्द्याचा इश्यू यांनी घर, फॅमिली सगळं यांनी सरसकट नेलं. गाव मुद्द्याच्या याच्यासाठी यांनी फॅमिलीवर पण जिथं एका व्यक्तीने फक्त विरोध केला तर त्यांच्या विरुद्ध वाईट वाईट पसरवलं गेलं किंवा लेडीविषयी पण घाण बोललं गेलं आणि हे एका प्रतिष्ठित व्यक्तीने केलेले, बंडू काकांनी व्हिडिओ व्हायरल केलेले आहेत. आम्हाला पूर्ण पूर्ण प्रकारे टॉर्चर केलं जात आहे. फक्त की गाव मुद्द्यावरून फक्त हे दोन शब्द बोलले माझे मिस्टर मधुकर पाटील, तर त्यांना पूर्णपणे राकेश पाटील आणि बंडू काका हे सगळेजण आम्हाला टॉर्चर करताय. वास्तविक मी त्यांचं असं नाव घ्यायला नाही पाहिजे, तेवढी त्यांची हे नाही आहे, बट तरी मी घेते. पण त्यांनी असं करायला नको पाहिजे. पूर्णपणे महिन्यापासून हे आम्हाला कोणत्याही कोणत्याही पद्धतीने टॉर्चर केलं जात आहे. आमची आणि आजपर्यंत आमच्या गावाची कुठल्याही प्रकारची तक्रार नाही आहे. आम्ही सगळे शांततेत आणि पद्धतशीर हे राहतो. गावातला विषय गावातच मांडण्यात आला होता. आमचा कुठलाही प्रकारचा विरोध नाही आहे.
नेमकं प्रकार काय होती, नेमका घटना काय होती आणि तुमच्यावर नेमकं काय प्रसंग होते?
प्रकार असा आहे की आमच्या गावात एक कुष्ठरोगी कपल राहतं. सो त्यांच्या घरावरून हा मुद्दा आहे. तर त्यांना गावातले व्यक्ती व्यवस्थित जागा बघून देणार होते, बट बंडू काकांचं म्हणणं आहे की जी त्यांनी निश्चित केली आहे की ती त्याच जागेवर बांधतील अशी त्यांची जिद्द आहे. बट मग त्यांनी गावात बसून चार व्यक्ती असा काही सल्ला घेतला नाही, फक्त तिथं जिद्द दाखवली आणि त्यांना साथ देणार राकेश पाटील आमच्या गावातीलच व्यक्ती आहे, बस.
ठीक.
म्हणजे महाराष्ट्रातलं असं एकमेव असं गाव आहे की ज्या गावामध्ये कुठल्याही प्रकारचे भांडण, तंटा, प्रशासन, व्यवस्थापन, शिस्त ही पाळलेली आहे आणि आता स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं भांडण झालेलं नाही. ज्या माणसांनी आमच्याकडे गावामध्ये दोष निर्माण केला तो बंडू काका. बंडू काकांनी कुष्ठरोगावर जे निर्माण हे केलेलं आहे, तर त्या बंडू काकांना माझं स्वतंत्र आव्हान आहे की त्यांनी एक घर घ्यावं, एक फॅमिली घ्यावी, कुष्ठरोगाची मी एक घरी ठेवतो. बंडू काका, मी हे पण सांगतो की मी बाबा आमटेंबरोबर एक वर्ष मी काम केलेलं आहे. त्याचे प्रकाश आमटे आणि विकास आमटे हे माझे वर्गमित्र आहेत. यांनी एक तर बंड्या काका करायचे असेल तर बारा बलुतेदार नावाच्या नावाने हा फक्त मलिदा खातो. मलिदेवर हा जगणारा प्राणी, याची उत्पन्नाची कोणती कोणती साधे. याने त्याच्या पोरीचं लग्न केलं, त्या लग्न कुठं भाऊ भविष्य कुठून पैसा आणला होता याने? तर त्याच वेळेला हे लग्न जर बारा बलुतेदार लोकांचं लावलं असतं, आम्हाला निश्चितच आनंद झाला असता. म्हणजे स्वतःच्या प्रतीसाठी गावाचे हे करण्यासाठी एवढंच नव्हे की ह्या माणसाने आमच्या गावाला निवडणुकीच्या काळामध्ये हा पैसे घेऊन आला 2 लाख रुपये आणि 2 लाख रुपये घेऊन द्यायला सांगितलं मधुकर पाटलांनी. मधु पाटलांनी सांगितलं मी देणार नाही आणि तेच पैसे राख्या पाटील, तो राकेश कोण आहे त्याला दिलेत आणि त्याने गावात वाटले नाही वाटलेत आणि तो मग नंतर ह्या बंडू काकाचा पिल्लू झाला.
जी आदिवासी गैना माय आहे, तिच्या बाबतीमध्ये जे घर बांधण्याचं आम्ही बारा बलुतेदार मित्र मंडळाच्या माध्यमातून मी माझ्या पुढाकारातून जे योजिलं आहे ती ही जागा आहे. गाव इथून ते तिकडे जातात. आणि राहिली दुसरी गोष्ट, ही जागा त्या आदिवासी कुष्ठरोगी गैना मायच्याच लेकरांची उकिरड्याची जागा आहे वहिवाटी. आणि म्हणून आम्ही रोडाच्या या बाजूला 50 फुटावर एक चांगलं घर बांधून देणार आहे. आणि जे तीन विरोध करणारे त्यातील एक मधुकर अभिमान पाटील हा गावात बी राहत नाही आणि जो दुसरा आहे धनंजय, विजय धनंजय पाटील, तो गावात राहतो, म्हणजे मळ्यात राहतो. तुम्ही विरोध करत असताना जर तुमच्या आईला जर असा कुष्ठरोग झाला असता तर तुम्ही गावाच्या बाहेर डोंगराच्या, तो डोंगर आहे त्याच्या पलीकडे त्या लांब आईला ठेवलेला आहे. हे अतिशय निंदनीय आहे. आदिवासी तुम्हाला मळ्यात काम करायला चालतो, घरात काम करायला चालतो, तो त्याच्या त्याच्या जागेवर लांब बांधतोय, उकिरड्याच्या जागेवर घर बांधतोय, ते चालत नाही. जी जागा आहे ती पोलीस पाटलांनी, ग्रामपंचायतचे सरपंच, त्यांचे कुटुंब प्रमुखांनी, ग्रामसेवकांनी निश्चित केली म्हणून वाळू आणून टाकले. त्यांचीच उकिरड्याची जागा देत नाही म्हणजे किती वाईट आहे. जातीवाद, द्वेष, तिरस्कार करून ज्यांनी 5 वर्ष गावाच्या बाहेर ठेवलं, अन्याय केला, तिरस्कार केला, द्वेष केला, त्या द्वेष करणाऱ्या प्रवृत्तींवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि तिच्या निवाऱ्याची जागा तिला मिळाली पाहिजे. त्या न्याय हक्कासाठी आजचा हा मोर्चा या ठिकाणी संपला. जागा दिली, जागा फायनल झाली, सगळं, कोणाचाही विरोध नाही, गावात कुठल्याही प्रकारचं काही. पण वाळू टाकल्यानंतर काम सुरू होणार तर अचानक विरोध पैदा झाला. हा विरोध कुठून पैदा झाला? हा राजकीय द्वेषापोटी आणि एक चांगल्या कामाला व्यत्यय म्हणून नीच प्रवृत्तीने हा विरोध पैदा झाला. आणि तर आदरणीय संधू साहेबांनी दखल घेतली, 0 मिनिटात आदेश दिले आणि त्या ठिकाणी तिथे फाटा फोडण्यात आला. जागा त्यांच्या नावावर नाही, काही नाही. मग याच्या अगोदर त्या गावामध्ये अनेक आदिवासींनी घरं बांधली, तेव्हा त्यांच्या नावावर जागा होत्या. हे विरोध करणारे तीनच जण आणि एक विरोध मधुकर पाटील, काय बोलायचं त्याच्यात? हे तिन्ही विरोधक तिथे गावामध्ये सुद्धा राहत नाही. तो जो विरोध करतोय तो इथे मालेगावला राहतो. मी त्याला जीव तोडून सांगतो, अरे रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा. तू काही नाही म्हणे, आम्ही गावातच राहू देणार नाही. म्हणजे तू गावात राहत नाही, तू तिथे विरोध करतो. तुला तुझी बायको सांभाळता आली नाही, तू आमची अक्कल काढतो, तिथे पुढारपण करत नाही. तू एका मायच्या कार्याला विरोध करतोय, तिच्या निवाऱ्याला आडवा येतोय, म्हणून परमेश्वराने तुला हा धडा शिकवला.